आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव आणि संवेदनशील मनाचा परिचय देणारे माननीय नामदार श्री संजयजी राठोड साहेब, मंत्री मृद व जलसंधारण महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा यांना मी मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो. जोरदार टाळ्यांच्या गजरात माननीय नामदार श्री संजयजी राठोड साहेब.
भगवान बिरसा मुंडा, राणी दुर्गावती आणि वीर बापूराव शेडमाके, रॉबिनहूड श्यामादादा कोलाम, सर्व थोर समाज सुधारकाला विनम्र अभिवादन करून आधी तर कर्मयोगी अभियानाच्या निमित्ताने आणि यवतमाळ जिल्ह्याच्या विविध विकास कामाच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं विशेष उपस्थित असलेले आमचे सन्माननीय मंत्री महसूल चंद्रशेखरजी बावनकुळे, माझे सहकारी मंत्री सन्माननीय अशोकजी उईके, यवतमाळ वाशिमचे खासदार सन्माननीय संजयजी देशमुख साहेब, आमदार सन्माननीय राजूजी तोडसाम साहेब, आमदार सन्माननीय किसनजी वानखडे साहेब, आमदार सन्माननीय सईताई डहाके, आमदार सन्माननीय संजयजी देरकर, आमदार सन्माननीय श्यामजी खोडे साहेब, आदिवासी विभागाचे प्रधान सचिव सन्माननीय विजयजी वाघमारे, विभागीय आयुक्त सन्माननीय श्वेता सिंगल मॅडम, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, या ठिकाणी उपस्थित सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनी, खरं तर राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांसोबत संवाद साधण्यासाठी आलेले आहेत. आदी कर्मयोगी अभियानाची सुरुवात आताच अशोकजी उईके साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितले की देशामध्ये हा कार्यक्रम जेव्हा सुरू झाला तेव्हा देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी याची सुरुवात केली आणि राज्यामध्ये याची सुरुवात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अनुसूचित जमातीच्या सर्वांगीण विकासासाठी खरं तर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं विशेष लक्ष केंद्रित केलेले आहे.
अनुसूचित जमातीच्या प्रत्येक गावामध्ये, पाड्यामध्ये, पोडमध्ये, वस्तीमध्ये तसेच शेवटच्या टप्प्यापर्यंत सेवा आदिवासी बांधवांना कशी पोहोचवण्यामध्ये या ठिकाणी प्रक्रिया गतिमान करता येईल, आदिवासी बांधवांचा विकास, त्यांच्यासाठी ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थेचं बळकटीकरण कसं करता येईल, त्यांना संपूर्णरित्या सशक्त करणे या अभियानाचा खऱ्या अर्थानं उद्देश आहे. आदिवासी नेतृत्व प्रशिक्षक प्रशिक्षित करणे, या सर्व नेतृत्वांना एकत्रित करणे, आदिवासी बांधवांना चांगल्या पद्धतीची सेवा या ठिकाणी मिळाली पाहिजे आणि म्हणून सेवा केंद्र निर्माण करणे, स्थापन करणे, आदिवासी समुदायाला खऱ्या अर्थानं आवाज उचलणे आणि तो आवाज वाढला पाहिजे, कारण देशाला स्वातंत्र्य होऊन एवढी वर्ष झाली, या देशाचे खऱ्या अर्थानं जे आदिवासी बांधव आहे मूळ निवासी आहे, परंतु कुठेतरी त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आतापर्यंत झाला आणि म्हणून तो आवाज वाढवणे आणि तो आवाज उचलणे हा सुद्धा या अभियानाच्या मागचा महत्त्वाचा घटक आहे. या अभियानाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जवळपास बत्तीस जिल्ह्यामध्ये, खरं तर दोनशे चौदा तालुक्यामध्ये, आताच उईके साहेबांनी सांगितलं चार हजार नऊशे पंच्याहत्तर गावांचा खऱ्या अर्थानं समावेश आहे. आज मला या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आनंद आहे की माननीय उईके साहेब आपल्या जिल्ह्याचे आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केल्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातील सोळा तालुक्यातल्या जवळपास तीनशे छत्तीस गावाचा सुद्धा समावेश या खऱ्या अर्थानं अभियानामध्ये या ठिकाणी केला गेलेला आहे आणि ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. बंधूंनो, यवतमाळ जिल्हा हा नेहमीच परिवर्तनाचा आणि संघर्षाचा आणि विकासाचा ध्यास ध्यास घेतलेला जिल्हा आहे. शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, श्रमिकांची भूमी असलेला हा यवतमाळ जिल्हा खऱ्या अर्थानं हा जिल्हा महाराष्ट्रातला महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. आज या जिल्ह्याच्या विकासाची दिशा देण्याचं खऱ्या अर्थानं व्यापक असा दृष्टिकोन राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर जवळपास साडेतीनशे कोटी रुपयाचा वेगवेगळ्या विकास कामाचं लोकार्पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून या ठिकाणी झालेलं आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिलं पाहिजे. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भारताचं महासत्ता होण्याचे जे वाटचाल होत आहे बंधूंनो, त्याचप्रमाणे या ठिकाणी मी सांगेन की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्य सुद्धा देशामध्ये अव्वल स्थानावर कायम राहून खऱ्या अर्थानं विकासासाठी झेप घेत आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रभावशाली, अभ्यासू आणि दूरदृष्टिकोन असलेला नेते आहेत. त्यांच्या कार्य आणि निर्णयाचे प्रत्यंतर महाराष्ट्राच्या प्रगतीपथाच्या वाटचालीवरून आपल्या सर्वांना दिसून येईल. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या विकास कामाचं प्रत्यक्ष त्यांनी यावं आणि भूमिपूजन करावं असं आमच्या सर्व लोकप्रतिनिधींची मागणी होती. पण वेळेअभावी आज या ठिकाणी जवळपास साडेतीनशे कोटी रुपयाचं लोकार्पण आणि भूमिपूजन आम्ही ठेवलेलं आहे. पण परत त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की जिल्ह्याच्या संपूर्ण या सोळाही तालुक्यामध्ये विकासाचा झंझावात या ठिकाणी चालू आहे. आदिवासी विभागाच्या वतीने सुद्धा आज एकावन्न कोटी रुपये किमतीच्या विकासाचा समावेश या ठिकाणी आपण केलेला आहे. आज आपल्याला सर्वांना सांगताना मी आनंदाने सांगेन की यवतमाळ जिल्हा प्रशासनाने सुद्धा सुरू केलेला काही उपक्रम हे खऱ्या अर्थानं अतिशय अभिनंदनास पात्र आहे. ई मित्र चॅटबॉटमुळे केवळ खऱ्या अर्थानं चौतीस योजनेची माहिती नागरिकांना या ठिकाणी मिळणार आहे. मिशन उभारी असेल, यवतमाळ जिल्ह्याचा डॅशबोर्ड असेल, हे तर सर्व आहेत, परंतु आपल्या सर्वांना सांगताना मी या ठिकाणी हे निश्चितपणे सांगू शकतो की शेतकरी बांधवांसाठी हे शासन आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सातत्यानं या ठिकाणी निर्णय घेत आहे. जिल्ह्यातील दोन लाख चौऱ्याण्णव हजार शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री किसान सन्मान व नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेतून जवळपास एक लाख एकोणतीस हजार शेतकऱ्यांचं वीज बिले माफ करण्यात आलेली आहे. ही केवळ आकडेवारी नाही, तर ही शासनाने शेतकऱ्याप्रती असलेली बांधिलकी आहे. बंधूंनो, युवकांना माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या नावाने सुरू केलेली युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून जवळपास तीन हजार दोनशे एकोणपन्नास युवकांना या ठिकाणी आम्ही प्रशिक्षित केलं. त्याचप्रमाणे माझी लाडकी बहीण योजनेतून सहा लाख ब्याण्णव हजार महिलांना थेट लाभ या जिल्ह्यामध्ये मिळालेला आहे. यवतमाळ येथे झालेला खऱ्या अर्थानं जिल्हा गुंतवणूक परिषदेमध्ये एक्क्याऐंशी उद्योग समूहासोबत एक हजार सहाशे तीन कोटी रुपयांचे गुंतवणुकीचा करार झालेला आहे. त्यामुळे जिल्ह्यात रोजगाराचे नवे दरवाजे या ठिकाणी उघडणार आहे. त्याचप्रमाणे वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे मार्गाचं काम गतीने सुरू आहे. शक्तीपीठ महामार्ग जिल्ह्यामधून जाणार आहे, त्यासाठी सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. विदर्भ मराठवाडा या ठिकाणी अनेक गोष्टी खऱ्या अर्थानं राज्य सरकार आणि माननीय राज्याचे नेतृत्व सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. अशा अनेक गोष्टी आहे बंधूंनो, या ठिकाणी जिल्ह्याचा उज्ज्वल भविष्यासाठी ही पायाभरणी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सुरू आहे. आज खऱ्या अर्थानं माननीय मुख्यमंत्र्यांनी धावत्या दौऱ्यामध्ये या ठिकाणी हा वेळ दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानेन. आणि आमच्या यवतमाळ जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांचा नेहमी आम्हा सर्वांना या ठिकाणी सपोर्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या जिल्ह्याचा विकासासाठी या जिल्ह्याच्या खऱ्या अर्थानं घराघरामध्ये आनंद आणि समृद्धी नांदली पाहिजे यासाठी हा प्रयत्न आम्हाला या ठिकाणी आम्ही करतोय. त्याला भक्कमपणे साथ राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे, पुढे सुद्धा ते देणार आहे. आणि म्हणून जिल्हावासियांना मी परत विनंती करणार आहे की आपण सर्वजण टाळ्या वाजवून माननीय मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी आभार मानावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. बांधवांनो आणि भगिनींनो.